मैद्याचा बेकरीसारखा व्हॅनिला केक, कापसासारखा मऊ. केकसाठी लागणारं साहित्य: 2 वाटी मैदा, एकाच वाटीने घेतलेलं हे प्रमाण, 2 वाटी मैदा, ह्याच वाटीने घेतलेली 1 वाटी पिठी साखर, 1 वाटी साजूक तूप, 3 अंडी, 1 कप दूध, व्हॅनिला एसेन्स, बेकिंग पावडर आणि कोका पावडर. साखर घेताना ही मैद्याच्या अर्ध्या प्रमाणात घ्यायची, म्हणजे 2 वाटी जर मैदा असेल तर 1 वाटी पिठी साखर घ्यायची, त्यापेक्षा जास्त साखर घ्यायची नाही की आपल्याला खूप गोड आवडतं आहे म्हणून जास्त साखर वापरायची, तर प्रमाणानुसारच साखर घालायची. त्या पद्धतीने गोड आवडतं म्हणून जास्त जर घातलं साखर, म्हणजे साखरेचं प्रमाण जर त्याच्यापेक्षा जास्त घेतलं तर केक हा फुगत नाही, चपटा होतो, म्हणजे फुगल्यानंतर परत तो खाली बसतो. त्यामुळे साखरेचं प्रमाण हे योग्यच हवं आहे. आणि केक म्हटलं तर तो जास्त गोड नसतो, त्याप्रमाणे मी जे सांगितलं आहे त्याप्रमाणे साखरेचं प्रमाण घ्यायचं, म्हणजे 2 वाटी जर मैदा असेल तर 1 वाटी साखर. हे सगळं केकचं प्रमाण. ह्या प्रमाणात जर केक केला तर तो अगदी कापसासारखा मऊ आणि एकदम छान होतो, स्पॉन्जी केक तयार होतो. त्यामुळे प्रमाण हेच घ्यायचं आहे. आता प्रथम आपण 3 अंडी फोडून घेऊया. 3पेक्षा जास्त अंडी घालायची नाही. ही अंडी आता आपण मिक्सरच्या भांड्यात फेटून घेणार आहे, किंवा तुमच्याकडे विस्कर असेल तर विस्करने फेटून घ्या. आता आपण आधी मिक्सरवरती ही अंडी फेटून घेऊया. 2 मिनटं फिरून घ्यायचं आहे मिक्सर.
आता ही 1 वाटी पिठी साखर त्यात घालून ते पण फिरून घेऊया. पिठी साखर. आता हे साजूक तूप आहे, 1 वाटी साजूक तूप, ते पण आता मिक्सरच्या भांड्यात टाकून आपण फिरवून घेऊया. सगळं एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. हे तिन्ही छान एकजीव करून झालं आहे मिक्सरवर. आता ह्याच्यातच आपण व्हॅनिला इसेन्स टाकून घेणार आहे. 1 पोहा चमचा भरून घेतला आहे मी, होऊ शकता व्हॅनिला इसेन्स 1 ते 1.5 पोहा चमचा टाकायचा. अंड्याचा वास पण येत नाही आणि केक एकदम छान बनतो. बघू शकता तुम्ही. आता याच भांड्यात तुम्ही 2 वाटी मैदा टाकून फिरून घेतलं तरी हरकत नाही, किंवा एका परातीत किंवा छोट्या ताटामध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मैदा फेटून घ्यायचा आहे. आता ह्या मापाने मी 2 वाटी मैदा घेतला आहे. हा 2 वाटी मैदा, 2 वाटी मैद्यासाठी 2 पोहा चमचे बेकिंग पावडर, एका वाटीला 1 पोहा चमचा बेकिंग पावडर, 2 वाटी मैद्याला 2 पोहा चमचे बेकिंग पावडर, ती पण आता आपण ह्या मैद्यात मिक्स करून घ्यायची. छान फेटून झालेलं आहे, पण ते घट्ट आहे, त्यामुळे आता आपण त्याच्यात थोडं थोडं करून दूध टाकायचं आहे. अर्धा कप किंवा 1 कप हळूहळू टाकायचं आहे. आपली कन्सिस्टन्सी रिबीन कन्सिस्टन्सी होईपर्यंत दूध घालायचं आहे आणि फेटून घेऊया. अर्धा कप दूध मी आत्ता वापरलं आहे. हे बघा, प्रथम 5 मिनटं छान फेटून घ्यायचं आहे आणि जर पुन्हा दूध लागलं तर पुन्हा टाकून घ्यायचं आहे. अजून दूध लागणार आहे आपल्याला, पुन्हा थोडंसं दूध टाकून घ्यायचं आहे. पाव कप दूध ह्याच्यातच आहे, पाव कप टाकलं आहे. पुन्हा उरलेलं सगळं दूध मी टाकून घेतलं आहे, म्हणजे आपल्याला बरोबर 1 कप दूध लागलं आहे. बघू शकता, जवळजवळ 7-8 मिनटं आपण हे फेटून घेतलं आहे, छान एकजीव करून घेतलं आहे.
तुम्ही आता कन्सिस्टन्सी बघू शकता. हे बघा, अशा प्रकारे कन्सिस्टन्सी हवी आहे. रिबीन कन्सिस्टन्सी ठेवायची. हे बघा, बॅटर हे जास्त घट्ट करायचं नाही आणि जास्त पातळही करायचं नाही. ह्या प्रकारे बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. आता हे बाजूला ठेवूया. त्याला आपण तूप लावून घेऊया. सगळं तूप आजूबाजूने लावून घ्यायचं आहे, म्हणजे केक पटकन सुटतो. जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर बटर पेपर खाली टाकून घ्या. आता केक तुम्हाला जर प्लेन लावायचा असेल तर असंच बॅटर ठेवा. कोका पावडर टाकायची असेल तर ती टाकून तसा केक करा. मँगो केक करायचा असेल तर याच्यामध्ये मँगो वाटून असा घालायचा आहे मिक्सरमध्ये. जसं आपण मगाशी तूप वगैरे फेटून घेतलं त्याच्यातच मँगो टाकून फेटून घ्यायचं आहे आणि या बॅटरमध्ये टाकून घ्यायचं आहे. एवढ्या बॅटरमध्ये मी थोडंसं कोका पावडर टाकून घेते, म्हणजे काय होईल, केकला दोन कलर येतील. कोका पावडर मी याच्यात टाकून घेते. थोडंसं वेगळं काढून घ्यायचं आहे आणि असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे केकला छान दोन शेड येतात आणि केक खूप छान दिसतो. बघा, मी मिक्स करून घेतलं आहे. आता हे बॅटर आपण भांड्यात टाकून घेऊया. थोडंसं बॅटर शिल्लक ठेवायचं आहे. आता ह्याच्यात थोडंसं कोका पावडरचं आपण जे तयार केलं आहे बॅटर ते टाकून घ्यायचं आहे. तुम्ही कसंही पसरवा.
आता याच्यावर पुन्हा उरलेलं थोडंसं जे बॅटर आहे ते आता आपण ह्याच्यावरून परत टाकून घेऊया. आता टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे काय होतं, त्याच्यातली सगळी हवा निघून जाते, केक आतमधून पोकळ येत नाही, त्यामुळे टॅप करून घ्यायचं. तूप लावल्यानंतर आतमध्ये आपण मैदा भरभरून घ्यायचा आहे सगळीकडे, म्हणजे केक चिकटत नाही. आता आपण हे ओव्हनला लावून घेऊया. हा केक तुम्ही ओव्हनमध्ये, ओव्हन असेल तर 180 डिग्रीवरती पाऊण तास बेक करायचा आहे, नाहीतर मग तव्यावरती वाळू किंवा मीठ ठेवून हा केक 40 ते 45 मिनटं बेक करून घ्यायचा आहे. हा मी आता एका वेगळ्या पद्धतीचा ओव्हन आहे माझ्याकडे, त्याच्यात बेक करून घेते. 45 मिनटं एवढा वेळ लागतोच केक बेक होण्यासाठी. हा अशा प्रकारचा माझ्याकडे ओव्हन आहे. ह्या ओव्हनवरती मी आता 45 मिनटं बेक करायला ठेवते. याच्यावरती पण 45 मिनटं. 45 मिनटं होऊन गेले. आपण बघूया आता केक झाला आहे का. सुरी अगदी क्लीन निघाली आहे, म्हणजे आपला केक तयार झाला आहे. आता हा केक आपण थंड होऊ देऊया आणि 15-20 मिनिटांनी तो कट करून घ्यायचा आहे. गरम गरम केक नीट व्यवस्थित निघत नाही. हे बघा, बाजूने अगोदरच हा केक सुटलेला आहे, सोडवायची सुद्धा गरज नाही आहे. असा गार झाला आहे, सोडवून घेऊया. मस्त रंग आलाय आणि छान बेक झालाय. आता आपण कट करून घेऊया.
कापतानाच तुमच्या लक्षात येत असेल, अगदी स्पॉन्जी. हे बघा, मस्त दोन कलरमध्ये छान केक तयार झाला आहे. कापसासारखा मऊ, अगदी ब्रेड असतो तसा. आणि आजूबाजूने तर एकदम छान, हे बघा, छान कलर आणि छान बेक झाला आहे. साईडने फक्त वाढदिवसालाच नव्हे तर एरवीसुद्धा केव्हाही आपण हा केक घरी बनवून खाऊ शकतो. अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा हा साधा सोपा केक, मैद्यापासून तयार केलेला व्हॅनिला केक. स्लाइस करून घेतोय आपण छान छोट्या छोट्या. बघा किती मऊसूत आणि छान केक तयार झालाय. कापतानाच तुमच्या लक्षात येत असेल किती हलका हलका स्पॉन्जी केक. मधून असे दोन छान कलर आलेत, साईडने असा कलर आलाय. हा अगदी दुकानात बेकरीत मिळतो तसा केक. फक्त मैद्यापासून तयार केलाय, याच्यात रवा वगैरे काही टाकलेला नाहीये. करायला एकदम सोपा.
बघू शकता, हेच प्रमाण घ्यायचं. रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.